Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. आजच्या स्वामी संदेशामध्ये मी तुम्हाला एक आलेला स्वामी समर्थाचा अनुभव सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. हा अनुभव जो आहे तो खूप वेगळा आहे. आपल्या जाती धर्मामधला नसून तो मुस्लिम बांधवांचा आहे. मुस्लिम कुटुंब होतं. खूप धागेदोरे करून, खूप काही दवाखाना करून सुद्धा त्यांना संतती सुख नव्हतंच. खूप सारे दवाखाने केले होते त्यांनी, पण तरीही त्यांना संतती प्राप्त होतच नव्हती. मग शेवटी त्यांनी काय केलं, शेवटी त्यांनी दिंडोरी दरबारात जाण्याचं ठरवलं. हे मुस्लिम कुटुंब दिं अकोला या गावचं होतं. मग ते दिंडोरीला गेले असता परमपूज्य गुरुमाऊलीचा त्यांनी आशीर्वाद घेतला. आशीर्वाद घेतल्याबरोबर गुरुमाऊलींनी त्यांना सांगितलं की तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुम्हाला मुलगा होण्यासाठी सेवा देतो. मग गुरु परमपूज्य गुरुमाऊलींनी धर्मांतर न करता इस्लाम धर्माची सेवा म्हणून त्यांनी त्यांना सेवा दिली. त्यांना अशी सेवा देण्यात आली की तुम्ही तुमच्या दर्ग्यावर जाऊन चादर चढवा, त्यानंतर तुम्ही पाच फकीरांना जेवायला द्या, त्यानंतर मुस्लिम धर्माचा जो कुराण पवित्र ग्रंथ मानला जातो त्या ग्रंथाचे तुम्ही वाचन करा. दोघांनाही ही सेवा गुरुमाऊलींनी दिली. त्या दोघांनीही त्यांचा आशीर्वाद समजून, गुरुवाक्य स्थान समजून त्यांनी ती सेवा तिथली घेतली आणि सेवा घेऊन ते परत आले. मनोभावनाने श्रद्धापूर्वक त्यांनी घरी आल्यानंतर सेवा करायला सुरुवात केली. दोन ते तीन महिन्यातच त्यांच्या पत्नीला दिवस गेले आणि पूर्ण नऊ महिने झाल्यानंतर त्यांच्या पत्नीला सुंदर असा पुत्र जन्माला आला. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्या कुटुंबियांना खूप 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 आनंद झाला. जे दवाखान्यामध्ये होऊ शकलं नाही ते परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालं होतं. त्यांचा आनंद गगनात मावनासा झाला आणि त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्या मुलाला दोन ते तीन महिने झाल्यानंतर त्यांनी परत नामकरण करण्यासाठी गुरुमाऊलीकडे जाण्याचं ठरवलं. गुरुमाऊलीचा आशीर्वाद घेण्याचं ठरवलं. परत ते मुस्लिम कुटुंब दिंडोरीला जाण्यासाठी निघालं. दिंडोरीला निघाल्यानंतर पोहोचल्यानंतर गुरुमाऊलीचा त्यांनी भरभरून आशीर्वाद घेतला. आशीर्वाद घेत असताना सुद्धा त्यांचे आनंद अश्रू ओसंडून वाहत होते. बघा किती चमत्कार आहे. हे झाल्यानंतर त्यांनी गुरुमाऊलींना नामकरण ठेवण्यासाठी विनंती केली. गुरुमाऊलींनी त्याचं नाव आझाद खान ठेवण्याचं ठरवलं आणि त्यांचं नामकरण पण तिथं दिंडोरीलाच झालं. बघा बघा किती मोठा चमत्कार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध आहे. तुम्ही फक्त ल मनातून श्रद्धेने जर सेवा केलात तर तुमची जे काही इच्छा आहे, जे काही तुमचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुमचं तुमच्याजवळच आहे. फक्त तुम्ही सेवेमध्ये कमी पडत आहात. म्हणून माझी तुमच्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्हीही ज्या प्रश्नासाठी तुम्ही सेवा घेतलेली आहे किंवा कोणी जर तुम्हाला सेवा दिली असेल तर ती सेवा तुम्ही नक्की करा. तुमच्यासुद्धा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि हा जर अनुभव किंवा हा जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही शेअर करा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.